शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत वाशीनाका येथे स्पीड लिमिट सिग्नलचे अनावरण. समीर म्हात्रे यांच्या स्वखर्चातून सिग्नलची उभारणी. गेली 14 वर्षे मुंबई गोवा महामार्गाचे काम सुरू असून अद्यापही अपूर्णच आहे. त्यामुळे वाहन चालक व प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. काही गावांच्या ठिकाणी या महामार्गावर ओव्हरब्रिज वा सिग्नल नसल्याने रस्ता ओलांडताना बरेच अपघात होऊन वाहन चालकाला आपले प्राण गमवावे लागत आहे. तशातच मुंबई गोवा महामार्गावरील वाशीनाका येथे स्पीड लिमिट सिग्नलची व्यवस्था नसल्याने महामार्गावरून येणारी भरधाव गाडी आणि रस्ता क्रॉस करणारी गाडी यांच्यात छोटे मोठे अपघात घडत आहे. हीच बाब लक्षात घेऊन शिवसेनेचे पेण तालुका विधानसभा समन्वयक समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने पेण वाशी नाका येथे स्पीड लिमिट सिग्नल उभारण्याचा निर्णय घेतला आणि आज तेथे दोन सिग्नलची उभारणी करून शिवसेनेचे जिल्हा समन्वयक नरेश गावंड यांच्या हस्ते श्रीफळ वाढून अनावरण करण्यात आले. यावेळी शिवसेनेच्या महिला जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे, विभाग प्रमुख नंदू मोकल, गजानन मोकल, वैशाली समेळ, वाहतूक शाखेचे अच्युत पाटील, उत्तम वाघ, विनायक बेलोस्कर, सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू म्हात्रे आदी उपस्थित होते. पेण वाशी विभागातील लोकसंख्या जवळपास 40 ते 45 हजारांच्या आसपास आहे. मुंबई गोवा महामार्गावर या ठिकाणी अशा प्रकारचे सिग्नल उभारण्यात यावेत अशी मागणी लेखी स्वरूपात करून देखील त्याला केराची टोपली दाखविली असल्याने आता समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेऊन हे सोलर सिस्टीमचे सिग्नल उभारण्याचा निर्णय घेतला आणि त्याची उभारणी केली गेली असल्याने या भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. यावेळी बोलताना नरेश गावंड यांनी अशा प्रकारचे सिग्नल उभारण्याची खऱ्या अर्थाने गरज निर्माण झाली असून समीर म्हात्रे यांनी केलेल्या कामाचे त्यांनी कौतुक केले आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे की लोकांसाठी काहीतरी करत राहायचं, 80% समाजकारण, 20% राजकारण या भावनेतून आमचे सहकारी विधानसभा सहसमन्वयक श्री समीर म्हात्रे यांच्या हे लक्षात आलं आहे. त्यांचं गाव इथे आहे वडाव आणि त्यांच्या लक्षात आलं की या इथे ज्यावेळेला वाहतूक होते आणि राईट साईडला जायचं असतं आणि इथे बऱ्याच वेळेला ॲक्सिडेंट होऊन नाहक लोकांचा जीव गेलेला आहे. ते त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी स्वखर्चानी आज हे सिग्नल इथं उभे केलेले आहेत. सर्वप्रथम मी रायगड जिल्ह्याचा समन्वयक म्हणून समीर म्हात्रे यांचं अभिनंदन करतो, कारण जे आम्हाला शिकवण दिलेलं त्याप्रमाणे त्यांनी पण ते तसंच तसं काम सुरू ठेवलेलं आहे. आणि आता ह्याच्या पुढे मला वाटतं की रात्री बेरात्री इकडनं प्रवास करतात कोकणात, त्या लोकांसाठी हे चांगलं आलं आहे.
तर सामाजिक कार्यकर्ते अभिमन्यू म्हात्रे यांनी या भागातील ग्रामस्थांचे जीव वाचावे यासाठी समीर म्हात्रे यांनी जो पुढाकार घेतला आहे त्याचे स्वागत करून समाजाच्या दृष्टीने त्यांनी घेतलेला हा चांगला निर्णय असल्याचे सांगितले.
माझा साधारणतः कुठल्याही समाज कार्यामध्ये सहभाग असतो. आज समीर म्हात्रे दादा यांनी बरेच समाज कार्य करत आहोत. आता वडावमध्ये त्यांनी एक फिल्टर प्लांट लावलं, त्याप्रमाणे आता स्वतःच्या खर्चातून हे लोकांचे जीव वाचावे, खारेपाट नागरिक जे खारेपाटमध्ये जे नागरिक हा रस्ता क्रॉस करतात वाशी विभागातले, त्यांना एक सुलभ आणि सुकर रस्ता क्रॉसिंग व्हावी म्हणून इथे त्यांनी एक ब्लिंकर लावले आहेत आणि हा समाजाच्या दृष्टीने खूप चांगला कार्य आहे. त्यासाठी मी इथे स्वतःहून जातीने उपस्थित दाखवली आणि मला असं वाटतं की माझं एक असं आव्हान आहे अशा नागरिकांना, अशा विविध कार्यकर्त्यांना की असेच काहीतरी कार्य करा की जे समाजासाठी उपयोग होतील आणि समीर दादांचा आदर्श घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी असे आपापले आपले बरेच कामं, बरेच आदर्श लोकांना घ्यायला सांगितलेले की काहीतरी करत राहा, समाजासाठी काहीतरी करत राहा आणि समीर दादांनी तो आदर्श घेऊन एक खंबीर खांदा त्यांच्या विचारांनी दिलेला आहे आणि मी त्याचसाठी एक समाजसेवक म्हणून सामाजिक कार्याचा इथे शुभारंभ होते म्हणून मी माझी उपस्थिती दाखवली. धन्यवाद. जय शिवराय.
वाशीनाका येथे सिग्नल उभारण्याची आम्ही प्रशासनाकडे मागणी केली होती, मात्र प्रशासनाने त्या मागणीला केराची टोपली दाखविल्यानंतर सरकार करत नसेल तर आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून ही समस्या दूर करायची या उद्देशाने मी स्वखर्चाने या सिग्नलची उभारणी करण्याचा निर्णय घेतला असे शिवसेना समन्वयक समीर म्हात्रे यांनी बोलताना सांगितले.
जय महाराष्ट्र. आज इथे आम्ही सर्व शिवसैनिक जमलेलो आहोत. ते बाळासाहेबांनी शिकवण दिली शिवसेनेला, 80% समाजकारण 20% राजकारण, या उक्तीला साधीचं काम अशी शिवसेना कायम करत असते आणि त्याचं एक उदाहरण लोकांना दाखवण्यासाठी म्हणून आज ही इथे जी सिग्नल प्रणाली आम्ही लावलेली आहे सोलरवरची, कारण वाशी म्हटलं की आतमध्ये साधारण 40 ते 45 लोक इथे राहतात आणि रोज इथनं रात्री अपरात्री राईट टर्न मारायचा म्हणजे जीव मुठीत घेऊन इथे राईट टर्न मारायला लागतो, कारण कुठल्याही प्रकारचं इथे गाड्यांना कंट्रोल नाही. अलिबागवरून येताना जे गाड्या बेदरकारपणे चालवतात नागरिक, कारण ते सुट्टी करून आलेले असतात, ते इथे वारंवार अपघात करतात आणि आम्ही वारंवार प्रशासनाकडे मागणी केली होती की इथे ट्रॅफिक सिग्नल बसवावा, ब्लिंकर, जेणेकरून गाड्यांना स्पीड कमी होईल. पण प्रशासन आमच्या मागण्यांना वेळोवेळी त्यांनी केराची टोपली दाखवली, पण शेवटी आम्ही सर्व निर्णय घेतला की सरकार नाही तर आपण करावं आणि आम्ही सर्वांनी मिळून आज जरी इथे आर्थिक हातभार माझा वैयक्तिक असला तरी मला सोबत या सर्व शिवसेने लाभलेली आहे आणि आम्ही काल आज पेणकडे जाताना आणि पेणवरून अलिबाग करताना 2 सिग्नल आपण इथे लावलेले आहेत आणि तिथे आम्ही लोकांना आवाहन केलेलं आहे की इथे तुम्ही स्पीड 15चा ठेवावा, जेणेकरून उजवीकडे वळणाऱ्या गाड्या आणि डावीकडे वळणाऱ्या गाड्या या सुखकरित्या आपला मार्ग रस्ता क्रॉस करतील. तर आज हे जे आम्ही काम केलेलं आहे हे फक्त समाज हिताच्या निमित्ताने केलेलं आहे, याच्यामध्ये कुठलंही आम्ही राजकारण म्हणून करत नाही आहोत. पण अशीच गरज ही मला वाटते केळंबादेवीच्या इथे इथपासून सुरुवात केली, इथे आपल्या अगदी गडपपासून इथपर्यंत 10 ठिकाणी अशा सिग्नल यंत्रणेची गरज आहे. तर मी सर्वांना विनंती करेन, खास करून माझ्या शिवसैनिकांना, तुम्हाला जर खरंच वाटत असेल काहीतरी करावं तर ह्या तुम्ही गोष्टी समाजाच्या तुम्ही करू शकता, इतकंच बोलतो. आणि आज एक सर्वजण उपस्थित झाले शिवसैनिक ज्यांनी मला मॉरल सपोर्ट दिला, त्या सर्वांचे मी आभार मानतो. नाव नरेशभाई सर्व घेतले, सर्व हे मोठे मोठे पदाधिकारी आहेत, त्या मानाने मी फार छोटा पदाधिकारी आहे. पण मला एकच माहिती आहे की बाळासाहेबांनी शिकवण दिली आहे, उद्धव साहेबांनी शिकवण दिली आहे आणि आमच्या आदित्य सांगितले की जनतेसाठी झटा, जनता तुमच्या कार्याची नक्की दखल आज ना उद्या घेईल. यासाठी आम्ही झटत आहोत आणि पुढेही झटत राहू, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.